भाजपात बंडखोरी करणारा भाजपचा कार्यकर्ता होऊ शकत नाही गोविंद ढेंबरे राणी उंचेगाव जिल्हा परिषद सर्कलचा जर विकास करायचा असेल तर यावेळेस राणी उंचेगाव सर्कलच्या जनतेने भाजपाचाच उमेदवार निवडून द्यावा तरच या सर्कलचा विकास होईल तसेच राणी उंचेगाव सर्कल हे विकासापासून वंचित राहिलेले सर्कल आहे भाजपाचे सरचिटणीस गोविंद ढेंबरे यांनी दिली माहिती गोविंद ढेंबरे यांनी यावेळेस असे सांगितले की मी हे सर्कल लढणार आणि या सर्कलच्या विकासाच्या माध्यमातून चेहरा मोहरा बदलणार मी एक फ्रेश चेहरा आहे इथल्या जनतेने मला नक्की संधी द्यावी या संधीचं मी सोनं करून दाखवणार राणी उंचेगाव सर्कल हे घनसावंगी तालुक्यात सर्वात मागे राहिलेले सर्कल आहे या सर्कलमध्ये आतापर्यंत कोणताही विकास झाला नाही राणी उंचेगावमध्ये मध्ये साधी बस उभा राहायला सुद्धा जागा नाही अशा अनेक समस्या या सर्कलमध्ये आहेत त्यामुळे मला संधी द्या मी नक्कीच या सर्कलच्या विकासाच्या माध्यमातून कायापालट करेल हा मी माझ्या राणी उंचेगाव जिल्हा परिषदमधील सर्व जनतेला शब्द देत आहे तसेच पुढे ते म्हणाले आहे की भाजप जो उमेदवार देईल त्या उमेदवाराचं मी पूर्ण ताकदीने काम करेल पण मला खात्री आहे मला पक्ष डावलणार नाही मी या तालुक्यामध्ये भाजप वाढवण्यासाठी खूप वर्षापासून मेहनत घेत आहे चोवीसाव्या वर्षी मी भाजपाची ग्रामपंचायत आणली आणि सरपंच झालो तेव्हापासून मी पक्षाची प्रत्येक जिम्मेदारी चांगल्या पद्धतीने सांभाळत आहे त्यामुळे मला खात्री आहे माझा पक्ष मला नक्कीच राणे उंचेगाव जिल्हा परिषदची उमेदवारी देईल आणि मी ही निवडणूक शंभर टक्के निवडून येईल असे यावेळी त्यांनी सांगितले एस टी मराठी न्यूज महाराष्ट्र संतोष तडपे घनसावंगी आता तुम्ही समजा उमेदवारी मिळाली तुम्ही जनतेला काय आवाहन करताना सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की घनसंगी तालुक्यातील या दोन तीन सर्कलचा विषय आला की तुम्ही बघा या अगोदरचे जे राज्यकर्ते होते आमदार असतील खालचे जिल्हा परिषद सदस्य असतील त्यांनी या सर्कलमध्ये आणि इकड्या भागाकडे खूप दुर्लक्ष केलेला आहे घनसंगीतला जो निधी जातो तो गोदापाट्यामध्ये जातो तिकडे मोठमोठ्या कार्यकर्ते आहेत कुठल्याही पक्षाचे असेल आता नक्की जनतेने परिवर्तन केलंय महायुतीचे आमदार आहे वरती सत्ता आहे पालकमंत्री आहे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मी जर ही निवडणूक सामोरं गेलो आणि निवडणूक लढली तर नक्कीच विकासाचं राजकारण होईल या सर्कलचा पूर्ण चेहरा मोहरा बदलला जाईल उंच गाव सर्कल सर्कल मध्ये उंच गाव सारख्या ठिकाणी साधा बस थांबा नाही बस कुठे थांबायची याची चिंता आहे म्हणजे अगदी तळागाळापासून विकासापासून वंचित असणारा हा मतदारसंघ नक्कीच आम्ही विकासाकडे नेऊ आणि त्यामुळे माझे घनसंगी आणि या राणी उंचेगाव सर्कलच्या जनतेला आव्हान असेल की तुम्ही विकासाला आणि एक नवीन फ्रेश चेहऱ्याला बघून मतदान करा नक्कीच तुमच्या प्रतिसादाला तुमच्या केलेल्या मतदान रूपी आशीर्वादाला सत्यात उतरवेल पूर्ण वेळ काम करेल पूर्ण वेळ सेवेत राहील असंच मतदारांना आव्हान आणि कंटिन्यू सेवेत राहणं हे आमचा गुणधर्मच आहे आता तुमची सत्ता आहे गल्ली ते दिल्ली भाजपची सत्ता आहे पण राणी वंचगाव मंडळावर सतत शेतकऱ्यावर अन्याय होतो ते महावीर यंत्र जे आहे राणी वंचगावचं ते पावसाचं मोजमाप घ्यायचं ते सतत खोटी माहिती देतं त्याच्यामुळे ह्या हे मंडळ सतत प्रत्येक याच्यातून व वगळलं जातं कसं असतं पहा आमची गल्लीचं दिल्ली सत्ता आहे बरोबर भारतीय जनता पार्टीचा पालकमंत्री आहे पण भारतीय जनता पार्टीचा किंवा आमच्या मित्र पक्षाचा आमदार या ठिकाणी नव्हता आणि दुसरी गोष्ट जिल्हा परिषद सदस्य इथला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शरद राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा हे नेता होता आणि कसं असतं आहे का स्थानिक गोष्टीकडे लक्ष देण्यासाठी मी अगोदर तेच बोललो की इथे नेतृत्व खंबीर लागतं की तुम्ही म्हणले ते यंत्र असेल किंवा कुठल्याही यंत्रणा असेल तुम्ही कुठली यादी करून बघा सगळ्यात जास्त प्रत्येक अनुदानामध्ये प्रत्येक योजनेत घोटाळा हा राणीमुंच्या गाव सर्कलमध्ये झालेला आहे घोटाळ्याचं महा सर्कल सगळ्यात जास्त लिस्ट कोणती निघेल तर ती राणी सर्कल सर्कलमध्ये निघेल इथल्या सगळ्या ग्रामपंचायती आमच्या विरोधात इथल्या सगळे पंचायत समिती आमच्या विरोधात जिल्हा परिषद आमच्या विरोधात मग आम्ही त्यासाठी काय करणार म्हणूनच आम्ही जनतेला आवाहन करतोय की तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला संधी द्या राणी उंचे गाव सर्कल हे जिल्ह्यात विकासाच्या बाबतीत नंबर एकला असेल जर नसेल विकासाच्या बाबतीत जर राणी उंचे गाव सर्कल एक नंबरला नाही गेलं तर पुढच्या कोणत्याच निवडणुकीमध्ये मतदारांना मत मागणार नाही हा माझा शब्द आहे मी भाजपचे जिल्हा सरचिटणीस आहे तो मला पक्षातलं अंतर्गत सगळी माहिती असणार आहे त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला असं विचारतो की घनसागे तालुक्यापुरते गावांनी युवती होईन का असं आहे भारतीय जनता पार्टीचा सरचिटणीस म्हणून पक्षाची जी कोर कमिटी आहे त्याच्यात मी नक्कीच आहे पण युवतीचा विषय तालुक्यापुरता नसून जिल्ह्यात नक्कीच महायुतीची चर्चा चालू आहे आमचे नेते जिल्हा अध्यक्ष आणि आमच्या सर्व जिल्ह्यातील नेते आणि मित्र पक्षाचे नेते यांच्यामध्ये युतीबद्दल चर्चा चालू आहे आणि युती होईल नक्कीच महायुती म्हणून ही निवडणूक आम्ही लढू युती जर झाली तर ही जागा तुम्ही इच्छुक प्राणी उंचे गावची विषय असा आहे तुम्ही सोडून घ्या जिल्हा सरचिटणीस म्हणून मी ज्यावेळेस पक्षात काम करतो आणि नक्कीच या सर्कलमध्ये भारतीय जनता पार्टीचं चांगलं काम आहे माझे जवळपास प्रत्येक गावामध्ये दोन दौरे झाले आहेत या सर्कलचं वातावरणही भाजपच्या फेवरचं आहे आणि नक्कीच मी माझ्या पक्षाला मागणी करेल की ही जागा भाजपने लढली पाहिजे आणि मी तर विच्छुक म्हणून मागणी केलीच आहे पक्षाने जरी उमेदवारी दुसऱ्या कोणाला देण्याचा विचार केला तर एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझी त्यास पूर्ण सहमती असेल पण मला जसं अंतर्गत पक्षाच्या सर्व नेत्यांनी सांगितलेलं आहे ही जागा जिंकायची असेल तर तुम्हाला स्वतः इथून लढण्याची तयारी करावी लागेल आणि त्या दृष्टीने मी पूर्ण तयारी केलेली आहे जर युती जर नाही झाली किंवा झाली तिकीट नाही मिळालं तर बंडखोरी काही हे बा भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेत वाढलेला मी एक कार्यकर्ता आहे संघाची विचारधारा पक्ष सांगेल ती दिशा पक्ष सांग आमच्याकडे एक ब्रीद वाक्य आहे प्रथम राष्ट्र नंतर पक्ष आणि शेवटी मी पक्षाला योग्य वाटलं मला उमेदवारी द्यायची तर पक्ष देईल पक्षाला योग्य नाही वाटलं तर पक्ष मला उमेदवारी नाही देणार बंडखोरी हा भारतीय जनता पार्टीचा जो खरा कार्यकर्ता असतो त्याच्या रक्तात नसते बंडखोरी वगैरे काही विषय नाही भारतीय जनता पार्टी जो, जो उमेदवार देईल त्याच उमेदवाराचा मी काम करेल पूर्णपणे काम करेल भले तो उमेदवार माझ्या मान्यतेचा असेल नसेल पण भारतीय जनता पार्टी म्हणून मी कुठल्याही प्रकारची बंडखोरी वगैरे करणार नाही पूर्ण ताकदीने पक्षाच्या पाठीमागे उभा राहील आणि पूर्ण काम करेल आणि दुसरा विषय राहिला बंडखोरीचा पक्ष माझा विचार करेलच ना गेली दहा वर्ष मी काम करतोय आणि बंडखोरी करण्याचा विषय तर नंतरच राहिला पक्ष मला डावलणारच नाही मुळात विषय हा आहे की पक्ष मला का डावलेल